नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अहिंसक अंगुलीमाल महानाट्याचे आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांच्या वतीने जिल्ह्यात प्रथमच आयोजन. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांच्या वतीने बौद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून गोंदिया जिल्ह्यात अहिंसक अंगुलीमाल या महानाट्याचे आयोजन प्रथमच नवेगाव बांध येथे 26 मे रोजी रात्री करण्यात आले होते. सोबतच बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो बौद्ध बांधवांनी या धम्म परिषदेला तसेच महानाट्य पाहण्यासाठी गर्दी केली होती.
वैसे भी मुझे 1000 अंगुलियों की आवश्यकता है. तुझे ही मारकर इसका प्रारंभ क्यों न करूं? ये ले.
जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जीवन परिचय सर्वसामान्य लोकांना व्हावा, तसेच त्यांच्या विचारांशी प्रेरित होऊन लोकांनी जीवन जगावे या हेतूने या महानाट्याचे आयोजन करण्यात आले होते. नागपूर येथील निर्देशक अशोक जांभूळकर यांच्या ग्रुपच्या वतीने या महानाट्याचे सादरीकरण करण्यात आले असून नागपुरातील कलावंत फैज खान यांनी तथागत गौतम बुद्ध यांची भूमिका या नाटकात पार पाडली. अतिशय सुंदर पद्धतीने फैज खान यांनी तथागत गौतम बुद्धांची भूमिका पार पाडल्याने रसिकांनी देखील त्यांचे आभार मानले.
आपको मैं गुरु दक्षिणा में क्या अर्पण करूं? कहिए, कहिए श्रमण श्रेष्ठ, कहिए.
मैं तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, अगर तुम मेरे शिष्य बनना चाहते हो तो मुझे तुम्हारा शीश चाहिए, कटा हुआ नहीं, अपितु विनम्रतापूर्वक झुका हुआ. दोगे?
हे शांतिदूत, दया के सागर.
तर आयोजित बौद्ध धम्म परिषदेला डॉक्टर भदंत ज्ञानदीप महास्थवीर वीर बौद्ध गया, समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब कोचे, आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी मार्गदर्शन केले असून अहिंसक अंगुलीमाल हा महानाट्य पाहण्यासाठी परिसरातील हजारो बौद्ध बांधवांनी हजेरी लावली होती.
देखिए, इतने सारी पब्लिक ने हमारा शो देखा, हमें सराहा, हमारे सारे कलाकारों को सराहा और ख़ासकर एमएलए साहब ने, आमदार चंद्रिकापुरे साहब के तरफ से जो हमको यहाँ पर चांस मिला, क्योंकि इतना बड़ा शो लेने के लिए जो हिम्मत और जो ताकत लगती है वो सामान्य लोगों में नहीं होती. लेकिन जिनके पास भविष्य की कुछ योजनाएं हैं, जिनके पास दूरदृष्टि है, ऐसे दूरदृष्टि के आमदार एमएलए साहब चंद्रिकापुरे साहब, इन्होंने जो हमारा शो लिया और हमें इस इस शो के माध्यम से, यानी आपके माध्यम से अब कल जब गोंदिया ज़िले में पहुंचेंगे तो गोंदिया ज़िले के नागरिकों को, बाकी जगह के लोगों को भी लगेगा कि इस शो को लेना चाहिए और जो लोग ये शो देखने नहीं आए उनको थोड़ा सा पश्चाताप होगा कि हमने जाना चाहिए था ये शो देखने के लिए।
तथागत गौतम बुद्धाचा हा रोल माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग आहे, कारण त्यांची जी पर्सनॅलिटी आहे ते खूप शांत आणि कूल अशी आहे आणि ते जेव्हा चालतात तर समोरचे फक्त अशी 1.5 का 2 फीट जमीन पाहूनच ते चालतात, खूप स्लो. तर हे माझ्यासाठी खूपच चॅलेंजिंग रोल होता. पण तरी यात डायरेक्टर आणि बाकी सगळ्या टीमची जी आहे त्या लोकांच्या सपोर्टनी आणि त्याच्यावर थोडीशी मी स्टडी पण केली आहे, त्या स्टडीनुसार मी त्याच्यावर काम केलं, पण मला छान वाटलं.
हा सडक अर्जुनी आणि अर्जुनी मोरगावचा एक मधातला सेंटर स्पॉट होतो आणि या एरियातले जेवढेही आपले बौद्ध बांधव आहेत आणि जे बौद्ध उपासक उपासिका आहेत ह्यांना बौद्ध पौर्णिमेच्या निमित्त एक चांगलं काहीतरी भेट द्यावी, त्या निमित्ताने भगवान बुद्धांचा काहीतरी चांगला विचार द्यावा, त्या निमित्ताने आम्ही हा शो चूज केला आणि अशोक जांभूळकरांची आमची तशा प्रकारे भेट झाली. त्यांनी आम्हाला समजावून सांगितलं की अशा अशा प्रकारे आम्ही असा शो कंडक्ट करतो आणि आम्ही हा शो घेतला आणि खरंच हा शो बघून मी फार भावविभोर झालेलो आहे. खूप चांगल्या प्रतीचा आणि खूप उच्च दर्जाचा असा हा शो होता आणि इथे जितके पात्र आणि जेवढे कलाकार होते ह्यांची म्हणजे असं वाटलंच नाही की काही ॲक्टिंग किंवा शो किंवा प्ले चालत होता. असं वाटत होतं की खरंच आपण त्या काळामध्ये पोहोचलो, बुद्धांच्या काळामध्ये पोहोचलो आणि ज्या गोष्टी होत आहेत ते आपण त्या काळात जाऊन अनुभवल्या, अशा प्रकारचा हा एक शो होता.